CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धापेवाडा येथे चंद्रभागा नदीत कचऱ्याचे व डुकरांचे साम्राज्य. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा हे गाव विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे लहान पंढरपूर या धापेवाडा चंद्रभागा नदीत डुकराचे व कचऱ्याचे साम्राज्य. इथे नदीची साफसफाई नाही. डुकरं मेली की एक एक आठवडा त्या पाण्यामध्ये सडतात. गेल्या काही दिवसात या नदीमध्ये चार माणसांचा सुद्धा बळी गेलाय, कारण या नदीमध्ये लोह्याची रॉड सुद्धा आहे. नवनिर्वाचित निवडून आलेले आमदार माननीय डॉक्टर आशिषबाबू देशमुख यांना नागरिकांनी विनंती केली की चंद्रभागा नदी सफाईसाठी काही उपाययोजना करावी, ही जनतेची मागणी आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.